ಇದು ಬರೋಬರ ಬರೋಬ್ಬರ್ ಕ್ಯಾಚ್ ಮಾಡೋದು ಕ್ಯಾಮೆರಾ.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात बुधवारी मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तालुक्यातील काझी कणबस भागात ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. या पावसामुळे काझी कणबस येथील तलाव पूर्ण भरून ओव्हरफ्लो झाला आहे. तलावाच्या सांडव्यातून प्रचंड वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे सांडव्याखालील शेतीत पाणी शिरलं आहे. या अचानक आलेल्या पुरामुळे शेतातील उभ्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. गुरुवारी पहाटेपासून सुरू असलेल्या या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान आज पालकमंत्री जयकुमार गोरे हे अक्कलकोट तालुक्याच्या दौऱ्यावर आले आहेत. ते झालेल्या नुकसानीची पाहणी करत आहेत. स्थानिक प्रशासनानं नुकसानीचा आढावा घेण्यास सुरुवात केली असून शेतकऱ्यांनी तातडीनं मदत देण्याची मागणी केली आहे.